नमस्कार, मी महेश्वरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Being maahi या चॅनलमध्ये. उपवास असो किंवा नसो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत बटाट्याचा चिवडा सर्वांनाच आवडतो. तर आज आपण विकतच्या पाव किलो बटाटा चिवड्याच्या किमतीत किलोभर होईल इतके पांढरशुभ्र बटाट्याचा चिवडा बनवणार आहोत. तर आवाजावरून कळलंच असेल की चिवडा किती कुरकुरीत बनला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी मी इथं साधाच बटाटा वापरणार आहे. त्यामध्येच हा इंदुरी बटाटा आहे. तर इंदुरी बटाटा कसे ओळखायचे तर याची साल अगदी पातळ असते आणि हलकासा हा बटाटा चमकदार असतो. पण तरी देखील एकदा घेताना खात्री करून घ्यायची, कारण साधे बटाटे घेतले तर तळल्यानंतर लालसर होतात. इथं मी साधारण एक किलो बटाटे घेतलेले आहेत आणि आकाराने जरा मोठेच घ्यायचे. साली काढून घ्यायच्या. इंदोरी बटाट्याला स्टार्च कमी असतो. बटाट्याचं साल काढून घेऊन लगेचच पाण्यात ठेवून देऊन स्वच्छ धुवून घ्यायचं. बटाटे स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं. एका ताटात पाणी घालून घेतलेलं आहे. या पाण्यातच आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. बटाट्याचा किस बनवण्यासाठी शक्यतो मोठ्या जाळीची खिसणी ज्यातून जाड किस पडेल त्याचा वापर करतात, पण माझ्याकडे मीडियम आकारची आहे तोच वापरलेला आहे. बटाटा खिसताना तो उभा न पकडता आडवा खिसायचा, म्हणजे किस लांब व लच्छेदार बनतात. पाण्यातच बटाटा खिसल्याने किस काळं पडत नाही. अशाच प्रकारे सर्व बटाट्याचे किस तयार करून घ्यायचा व याला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. याचं स्टार्च निघून गेला पाहिजे व पाणी स्वच्छ निघेपर्यंत धुवायचं. इंदोरी बटाट्यात स्टार्च असतो, पण इतर बटाट्याच्या तुलनेत कमी असतो. तो स्टार्च घालवण्यासाठी दोन ते तीन पाण्याने धुवायचं. धुतल्यानंतर त्याच्यातलं स्वच्छ पाणी निघलं गेलं पाहिजे. दोन ते तीन वेळा किस धुवून घेतलं तर आता याचं स्वच्छ पाणी निघालं आहे. आता एका भांड्यावर जाळी ठेवून त्यावर हे किस एक पाच मिनिट ठेवून पाणी निथळून घ्यायचं, जेणेकरून बटाट्याच्या किसमध्ये असलेलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. पाच मिनिटांनी एका स्वच्छ कॉटनच्या कापडावर फॅनखाली पाच मिनिट सुटसुटीत करून पसरून सुकवून घ्यायचं आहे. खूप कडक असं वाळवायचं नाही, हलकासा ओलसरपणा असायला हवा. पाच मिनिट मी हे किस फॅनखाली सुकवून घेतलं. हलकंसं ओलसर आहे व किस सुटसुटीत देखील झालेलं आहे. एका बाजूला गॅसवर तेल गरम करत ठेवलेला होता, तर तेल कडकडीत गरम करून घ्यायचं व गरम तेलात कढईत मावेल इतकं किस घालून तळून घ्यायचं. तेलात किस घातल्यानंतर याला लगेचच झारा लावायचा नाही. लगेचच झारा लावला तर बटाट्याचा किस झाऱ्याला चिकटला जातो. त्यामुळे बुडबुडे हलकेसे कमी झाले की मग झारा लावायचा व वर खाली करून चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे.
एक बॅच तळण्यासाठी साधारण दोन ते तीन मिनिट लागतात. गॅस मीडियम फ्लेमवरच आहे. आता हे बटाट्याचे किस व्यवस्थित तळलेलं आहे का हे कसं ओळखायचं, तर तेलाचे बुडबुडे कमी झालेले असेल व यातला एखादा किस असं मोडून पाहायचं तर पहा व्यवस्थित तळलेलं आहे. उरलेल्या बटाट्याचे किस देखील याच पद्धतीने तळून घेतले. आता याच तेलात मी अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेणार आहे. एक किलो बटाट्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे शेंगदाणे तळताना यात थोडंसं मीठ देखील घालू शकता, जेणेकरून चिवडा खाताना हे शेंगदाणे अळणी लागणार नाही. शेंगदाणे छान खरपूस असे तळून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे काढून घेऊयात व यातच साधारण दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं देखील तळून घेऊयात. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात नसाल तर कढीपत्ता घातला नाही तरी चालेल, पण जर घालणार असाल तर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. एखादा कढीपत्ता मोडून पाहायचा व्यवस्थित तळलेला आहे की नाही. कढीपत्ता काढून घेऊन या तेलातच चार ते पाच बारीक पातळ उभी चिरून घेतलेली हिरवी मिरची घालून घेऊन तळून घ्यायचं आहे. हिरवी मिरची देखील कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं, नाहीतर बटाट्याचा चिवडा नरम पडू शकतो व मिरची व्यवस्थित तळून घेतल्यास चिवडा एक ते दीड महिना तसाच कुरकुरीत राहतो. आता हे सर्व तळून घेतलेले जिन्नस या बटाट्याच्या चिवड्यात घालून मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना हे असं हलक्या हातानं मिक्स करायचं, जेणेकरून लांब बटाट्याचे किस तुटणार नाहीत. तर आता काय करायचं, तर एका मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे साखर व एक चमचा मीठ घालून मिक्सरला बारीक करून घ्यायचं व तयार पिठी साखर व मीठ या बटाट्याच्या चिवड्यावर आवडीनुसार घालून घ्यायचं व परत एकदा मिक्स करून घ्यायचं. या इथं आपले उपवासाचे बटाट्याचा चिवडा तयार आहे. तुम्ही हा चिवडा उपवास असो किंवा नसो कधी देखील करून खाऊ शकता. अतिशय कमी वेळात कमी खर्चात पांढरे शुभ्र व कुरकुरीत असा हा चिवडा कसा वाटला सांगायला विसरू नका आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.